नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझ्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शक हो, आज मंगळवार 17 जून 2025 सकाळच्या 7 वाजलेले आहेत. आपण काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीत झालेल्या बदलाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, काल दिवसभरात संपूर्ण राज्यभरात पावसाने हजेरी लावली होती. पाठीमागील 24 तासात संपूर्ण राज्यात 13.7 मिलीमीटर एवढ्या सरासरी पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 74.3 मिलीमीटर एवढ्या सरासरी पावसाची नोंद संपूर्ण राज्यभरात झालेली आहे. काल दिवसभरात पुणे, मुंबई, घाटमाथा, कोल्हापूर, सातारा, सांगली, त्याचबरोबर सोलापूरच्याही पंढरपूर, बार्शी, मंगळवेढा, उत्तर सोलापूर या तालुक्यामध्ये मध्यम ते चांगल्या प्रतीच्या पावसाची नोंद झालेली आहे. दर्शक हो, 1 जूनपासून आज तागायत सोलापूर जिल्हा व उजनी धरणाच्या परिसरात 67 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून आत्ताच हाती आलेली माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 90.87 TMC एवढा झाला आहे. तर उजनी धरणामधील एकूण उपयुक्त पाणीसाठा हा 27.21 TMC झाला आहे. पाठीमागील 48 तासापासून पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर होत असलेल्या मुसळधार पावसामुळे पुणे जिल्ह्यातील बंड गार्डन येथून जवळपास 14,545 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आलेला आहे. या वाढलेल्या पाण्याच्या आवकमुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही मोठ्या प्रमाणात वाढणार असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 14,642 क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होते. त्याचबरोबर सांगायची अतिशय महत्त्वाची बाब म्हणजे पाठीमागील 24 तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये 3.20% वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीने 50% आकडा पार केलेला आहे. उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 50.79% झालेली असून सोलापूर, पुणे व धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. जूनच्या तिसऱ्याच आठवड्यात उजनी धरण निम्म भरण्याची ही गेल्या कित्येक वर्षामधील दुर्मिळ घटना असून महाराष्ट्रातील सध्याच्या पावसाच्या परिस्थितीचा विचार करता त्याचबरोबर पुणे व घाटमाथ्यावर होत असलेल्या मुसळधार पावसामुळे उजनी धरण शंभरीकडे वेगाने वाटचाल करत असून लवकरच ते आपल्याला शंभरीच्या पार झालेलेही दिसेल अशी आपण आशा करूयात. दर्शक हो, यावर्षीचा मान्सून संपूर्ण राज्यभरात पसरला असून यामुळे राज्यभरातील शेतीच्या कामांनाही वेग आलेला आहे. असं असलं तरीही उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये सध्या तरी कोणत्याही प्रकारचा विसर्ग सोडण्यात येत नसून नीरा नदीमधून भीमा नदीमध्ये मात्र येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात थोडीशी वाढ झालेली आहे. दर्शक हो, संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या त्याचबरोबर उजनी धरणाच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला वेळच्या वेळी देतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी बातम्या पाहत राहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचंय Maharashtra Maza News.